नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज उपसं आयुक्त कार्यालय पुणे येथे शिक्षक भारती पुणे विभागाच्या वतीने जे एकदिवसीय असंतोष आंदोलन पुकारलं होतं, हे आंदोलन केल्यानंतर माननीय आयुक्त साहेब असेल, माननीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक संचालक साहेब असतील, यांनी सर्व शिक्षक भारतीच्या पदाधिकाऱ्यांना तिथं बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर माननीय संचालक साहेबांनी त्याबाबत जे काही निवेदनावरील मुद्दे होते त्या मुद्द्यामध्ये जर प्रामुख्याने जर असेल तर जेवढे काही शिक्षणाधिकारी कार्यालय असतील जिल्ह्यातले किंवा उपसंचालक कार्यालय असतील, इथं नागरिक सनद जी असते कायद्याच्या आठ एक आणि दोन नुसार ही प्रत्येक कार्यालयामध्ये दिसली पाहिजे आणि त्या नागरिकांच्या सनदेप्रमाणे त्या कार्यालयामध्ये काम झालं पाहिजे. हा पहिला मुद्दा संघटनेच्या वतीने मांडण्यात आला. दुसरा मुद्दा होता की जे काही उपसंचालक कार्यालयातील जे भ्रष्ट अधिकारी आहेत किंवा जे उपसंचालक आणि लिपिक यांची जी साखळी तयार झालेली आहे, या साखळीमध्ये मोठ्या प्रमाणावर मान्यता असेल, शालार्थ I D असेल, मेडिकल बिल असतील, अशा विविध कामांमध्ये आर्थिक देवघेव ही मोठ्या प्रमाणावर होत होती. हा मुद्दा त्या प्रामुख्याने त्यांच्या लक्षात आणून दिला आणि त्या कर्मचाऱ्याची, त्या लिपिकाची बदली तीन वर्षानंतर वेगळ्या विभागावर विभागामध्ये होणं हे क्रमप्राप्त असतं आणि येणाऱ्या काळामध्ये अशा लिपिकांची बदली ही विभागाबाहेर झाली पाहिजे, हा मुद्दा त्यानंतर दुसरा मुद्दा ठेवण्यात आला. त्यानंतर जे काही इतर मेडिकल बिलाचा प्रश्न असेल, प्रलंबित शालार्थ I D असेल, या सगळ्यांबाबत किंवा जो टप्पा अनुदानाबाबत जी संच मान्यता आवश्यक आहे ती संच मान्यता तात्काळ व्हावी. त्याच पद्धतीने दहावी आणि बारावी यामध्ये केंद्र संचालक आणि जे काही पर्यवेक्षक असेल यांचा अदलाबदल करण्याचा जो निर्णय तो अतिशय घाईघाईने होत असतील. ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या अनेक अडचणी या मुख्याध्यापक संघ असेल, विविध संघटना असेल, केंद्र संचालक असतील आणि पर्यवेक्षक असतील, या सर्वांची बैठक घेऊन त्या सर्वांवर चर्चा होऊन त्यानंतरच हा निर्णय येणाऱ्या काळामध्ये करावा अशी विनंती साहेबांना करण्यात आली. त्यानंतर जे माननीय संचालक साहेब यांनी आयुक्तांकडे जे पाच पदाधिकारी असतील या पाच पदाधिकाऱ्यांची टीम घेऊन आम्ही आयुक्तांकडे गेलो. आयुक्तांकडे गेल्यानंतर जी नागरिक सनद लागली गेली पाहिजे, शिक्षण विभागातला भ्रष्टाचार थांबला पाहिजे. शिक्षकांची जेवढी प्रलंबित कामं असतील, वैयक्तिक मान्यता असतील, शालार्थ I D असतील, मेडिकल बिलं असतील किंवा इतर जी कामं असतील ही तात्काळ मार्गी लावावी याबाबत त्यांच्याकडे मागणी केली. ती केली असता प्रत्येक कार्यालयामध्ये नागरिक सनद लागेल असं माननीय आयुक्त साहेबांनी शब्द दिला. त्यानंतर जो भ्रष्टाचार असेल, ज्या ज्या कर्मचाऱ्यांचे लेखी अर्ज आलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांची त्याची चौकशी होईल आणि त्यानंतर त्यांच्यावर जी योग्य असेल ती कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन माननीय आयुक्त यांनी दिलेलं आहे. आणि त्यानंतर माननीय उपसंचालक साहेब यांच्या बैठकीसाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी तिथं जावं आणि जितके काही प्रश्न असतील ते प्रश्न त्यांच्या माध्यमातून मार्गी लावावेत आणि त्या पद्धतीचा भ्रमणध्वनी हा त्यांनी उपसंचालक साहेबांना केलेला आहे. आणि यानंतरची आमची बैठक उपसंचालक कार्यालय पुणे येथे होणार आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.